शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांनी दोन किलोमीटर पायी चालून आपला उमेदवारी अर्ज भरलाय. सी चोवीस तासचे प्रतिनिधी शावी शेख यांनी उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत. यावेळी त्या म्हणाल्यात की नागरिकांच्या चेहऱ्यावरती सकारात्मक भावना बघून मी स्वतः राईट ट्रॅकवर आहे असा विश्वास मला वाटतो, असं मत त्यांनी व्यक्त केलंय. ही जनतेची निवडणूक आहे आणि जनतेनं निवडणूक हातात घेतली आहे. जनतेचे एक मत सुद्धा माझ्यासाठी बहुमूल्य आहे आणि जनतेनंच ही निवडणूक हातात घेतली आहे. जनता मला भरघोस मतांनी विजयी करणार असा विश्वास सी चोवीस तासशी बोलताना त्यांनी व्यक्त केलाय.
सी चोवीस तास मध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज अ, वंचित बहुजन आघाडी यांचे अ, अधिकृत उमेदवार अ, उत्कर्षाताई रुपवते आज उमेदवारी अर्ज त्यांनी भरलेला आहे. आज पाहूया शक्ती प्रदर्शन करत त्यांचे भावना काय होत्या. आज ताई, जे आज आपण अ, शक्ती प्रदर्शन केलं, दोन किलोमीटर चालून अ, अ, अर्ज भरत आहात, तर काय तुमचा अनुभव आहे आजचा?
मी खरंच ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये खूप भारावून गेले की ज्या प्रकारचा प्रतिसाद लोकांचा मिळतोय, स्व स्वयंस्फूर्तीने लोक इथे आलेत आणि अ, लोकांच्या ज्या भावना त्यांच्या चेहऱ्यावर मी बघते, त्यांच्या हसू जे बघते, ते मला आश्वासक वाटतंय की कुठेतरी आपण राईट ट्रॅकवर आहोत आणि आपण ही निवडणूक जिंकणार आहोत. जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली कारण जनतेचा उमेदवार आहे, त्या भावनेने आम्ही निवडणूक जिंकणार अशी आत्मविश्वास आहे.
निश्चितच ताई, आणि तुम्हाला अ, खूप संघटना असेल किंवा मग कार्यकर्ते असतील, ते वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला अ, देणगी पण देत आहे का, तर ह्या माध्यमातून तुम्ही काय एक वेगळा संदेश दे- देऊ इच्छिता?
तुमची अ, जी तुमचा जो एक हा स्वभाव आहे लोकांचा की ताईंना मदत केली पाहिजे, ताई कुठे कमी पडायला नको, की आमचा खारीचा वाटा, मी त्याच्याबद्दल खरं तर मनापासून आभार मानते. वारंवार हे मी बोलत आहे, पण तुमची जी मदत मला हवी आहे ती ही हवी आहे की तुमच्या एका मताच्या रूपाने आणि तुमच्यासोबत असलेल्या सगळ्या समाजाच्या किंवा सगळ्या कुटुंबाच्या मित्रमैत्रिणींच्या स्वरूपात एका मताचं जर तुम्ही मला ती मदत करू शकाल तर ती बहुमोल असेल.
ताई, अ, ह्यापुढे तुमचं अ, इलेक्शनचं डेमो काय असणार आहे किंवा मग काय आपण पुढे जाऊन अ, समजा निवडून आलात तर काय आपण अ, कार्यकर्त्यांचे किंवा मग अ, नागरिकांचे काय काम करणार आहात?
निश्चित अनेकदा आपण म्हटलंय की जे प्रश्न प्रलंबित आहेत, जे प्रश्न युवकांचे, महिलांसाठीचे, रोजगारासाठीचे, शेती, पाणी या सगळ्या विषयांवरती निश्चित आपण काम, खासदाराचं तेच काम असतं, त्यामुळे त्या पद्धतीने आपण काम करू आणि लोकांना सोबत घेऊन लोकांचे प्रश्न जे आहेत त्याच्यावर प्रॉपर प्लॅनिंग करून काहीतरी करू. मी माझं एक घोषणापत्र किंवा विजन डॉक्युमेंट पण लवकर जाणार आहे. प्रचाराच्या बाबतीत म्हणायचं झालं तर आम्ही छोट्या मीटिंग्सवर आणि घर टू घर भेटीवर जास्त भर देणार आहोत आणि एक चांगली ह्याच्यापेक्षा जम्बो सभा आदरणीय प्र प्रकाश आंबेडकर साहेबांची आम्ही निश्चितच घेणार आहोत. आणि अनेक लोक आज दिशा पिंकीताई असतील, अण्णा असतील, विशाल भाऊ असतील, सगळेच वक्ते आहेत आमच्याकडे आणि सगळेच अटप पट्ट्यानी बोलणारे आहेत. त्यामुळे आम्ही अशा सगळ्या गा सभा गाजवत मतदारसंघाचं वातावरण बदलून टाकणार आहोत.
निश्चितच आज ताईंच्या भावना पण आपण अ, जाणून घेतलेला आहे आणि ताईंनी आज उमेदवारी अर्जही भरलेला आहे. पाहूया तिरंगी लढतमध्ये काय होतंय शेवटी. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.